अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता थंबनेलवरून तुम्हाला समजलेच आहे की आजचा आपला व्हिडिओचा विषय काय आहे. तर बघा, हा श्रावण महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर श्रावण महिन्यातील शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 22 तारखेला पुष्प नक्षत्र आला आहे. मग पुष्प नक्षत्र आला म्हणलं की गुरुपुष्यामृत योगच आला. मग गुरुवारी आपल्याला कोणती सेवा करायची आहे ते सर्व काही मी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बघा, या श्रावण महिन्यात तुम्हाला जर कोणतीच सेवा करणं शक्य नसेल, कोणतीच सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगा दिवशी फक्त आणि फक्त गुरुवारी दिवसभरातून कधीही या सेवा तुम्ही करू शकतात. तर बघा, सूर्योदयापासून सुरू होणाऱ्या हा गुरुपुष्यामृत योग म्हणजे सूर्योदयापासून सुरू होणार रात्री 12 वाजून 9 मिनिटांपर्यंत हा योग असणार आहे. तर तुम्ही याच्या दरम्यान तुम्ही ही सेवा करू शकता. तर ती सेवा कशी करायची सर्व काही डिटेल माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमार्फत देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती एकदम व्यवस्थित मिळेल आणि तुम्ही ही सेवा ही आवर्जून कराल आणि या सेवेने तुम्हाला छान असं उपाय म्हणजे या सेवेने तुम्हाला छान अशी फलप्राप्तीही होईल. बघा, आता आपल्याला जास्तीत जास्त गुरुपुष्यामृत योग आहे. तर बऱ्याच ताईंनी गुरुपुष्यामृत योग गेल्या वेळेस जो आला होता तर त्यावेळेस वातीची सेवा केलेली आहे. तर ही वातीची सेवा जर तुमचा खंड पडलेला असेल, मध्येच काहीतरी सुतक विटाळ आल्यामुळे तुमचं वातीची सेवा राहून गेली असेल तर तुम्ही या गुरुपुष्यामृत योग म्हणजे गुरुवारपासून सुद्धा नव्याने ही वातीची सेवा तुम्ही करू शकतात. आणि ज्यांची सेवा होत आलेली आहे किंवा ज्यांची सेवा करत आहेत तर त्यांनी पण जर तुमची इच्छा जर पूर्ण झालेली असेल तर त्यांनी पण आणखीन ही सेवा सुरू केली तरी पण चालते. बघा, त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी जास्तीत जास्त आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. जितकी होईल तितकी आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. कारण जेव्हा आपण गुरूंची सेवा करतो, बघा, जेव्हा देव आपल्यावर कोपतो तेव्हा गुरु आपल्याला तारतात. पण जर तुमच्यावर समजा गुरुची कृपाच नसेल तर तुम्हाला देवही काय ईश्वरही कसल्याच प्रकारची तुम्हाला मदत करू शकत नाही. त्यामुळे होईल तेवढी जास्तीत जास्त आपला गुरुबळ स्ट्रॉंग व्हावा, आपला गुरुबळ स्ट्रॉंग असावा यासाठी आपल्या गुरूंची सेवा ही करायची म्हणजे करावीच प्रत्येकाने. तर चला तर बघू आता आपण सेवा कोणत्या कोणत्या करायच्या. बघा, तुम्ही गुरुवारी रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकतात, एक दिवसाचीच. बघा, आता आपण श्रावण महिन्यात 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्राची सेवा पाहिली आहे.
पण तुम्ही आता तुम्हाला महिनाभर कोणती सेवा जमली नसेल तर तुम्ही गुरुवारी फक्त रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात. त्याचबरोबर गुरुवारी तुम्ही सत्यनारायणही घालू शकतात. बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरात सत्यनारायण घालण्याला खूप महत्त्व आहे, तर तुम्ही या दिवशी सत्यनारायण घालू शकतात. त्याचबरोबर औदुंबराला प्रदक्षिणा घालू शकतात. तुम्ही 11 प्रदक्षिणा घाला, 21 घाला किंवा 108 प्रदक्षिणा घाला. तुम्हाला जसा वेळ आहे त्यानुसार तुम्ही औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा जप करत तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर आवर्जून तुम्हाला गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचं एक बैठकीत म्हणजे एक मांडी पारायण करायचं आहे. एक मांडी पारायण नाही जमलं तर तुम्ही दिवसभरातून टप्प्याटप्प्याने 7, तासभराने 7 असे 7-7 करून 21 अध्याय टप्प्याटप्प्याने सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतात किंवा एक मांडी पारायण तुम्ही या दिवशी करू शकतात. बघा, तुम्हाला आठवडाभर जर कोणतीच सेवा जमली नाही तर फक्त आणि फक्त गुरुवारी तुम्ही ही सेवा करू शकतात. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, दत्त महाराजांचा जप करा. वाटलंच तर नंतर तुम्ही दत्तबावणीचं पठणही करू शकतात. आणि सर्वात छान सेवा म्हणजे घोरकष्टोद्धारण स्तोत्राचं पठण तुम्ही या दिवशी करू शकता. जेवढ्या होत्याल तेवढ्या सेवा तुम्ही आवर्जून या दिवशी तुम्हाला करायच्या आहेत. तर बघा, आता हे दत्त महाराजांचे आणि स्वामी महाराजांच्या सेवा आपण बघितलेल्या आहेत. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा किंवा जप करा किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करा. तारक मंत्राचं तीर्थ त्या दिवशी तुम्ही बनवून सर्व घरातील व्यक्तींना द्या, घरात शिंपडा, स्वतः प्या. तारक मंत्र 11 वेळेस म्हणा किंवा 21 वेळेस म्हणा. मग ह्या सर्व आपल्या दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या सेवा झाल्या. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. बघा, तर भगवान विष्णू आणि माताची एकत्रित सेवा म्हणजे कोणती बघा, तुम्ही त्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकतात. बघा, विष्णूंची ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. ही सेवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण जर नाही करणं झालं तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या घरात जर लक्ष्मी माताची मूर्ती असेल, टाक असेल किंवा फोटो असेल, फोटोवर जमायचं नाही पण जर टाकन मूर्ती जर असेल तर तुम्ही कुमकुम अर्चनसुद्धा त्या दिवशी करू शकतात. म्हणजे कुंकवाने अभिषेक तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे, त्याला कुमकुम अर्चन असं म्हणतात. टाक असो किंवा मूर्ती असो हे सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकतात, गायत्री मंत्राचं पठण करू शकतात, नवार्णव मंत्राचं पठण करू शकतात. जेवढे काही लक्ष्मी माताचे मंत्र आहेत, विष्णूंचे, भगवान विष्णूंचे मंत्र आहेत, तर तेवढ्या सर्व काही सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. तर गुरुवारी आवर्जून तुम्हाला ह्या ज्या काही सर्व काही सेवा आहेत तर त्या सेवा तुम्हाला गुरुवारी आवर्जून करायच्या आहेत.
तर आता ह्या सर्व काही सेवा झाले, उपाय झाले. तर बघा, आणि ज्यांना कोणतीच सेवा या महिन्याभरात करणं शक्य झालं नाही तर त्यांनी आवर्जून ह्यापैकी जी शक्य होईल ती सेवा करायची आहे. पण तुम्हाला दुपारी 12 ते 12:30च्या आत तुम्हाला सेवा कोणतीच करायची आहे नाही. बघा, दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या दत्त संप्रदायात 12 ते 12:30मध्ये कोणतीच सेवा केली जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे पण नियम पाळायचे आहेत. 12 12:30चा टायमिंग सोडून तुम्ही कधीही सेवा करू शकतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या या काळामध्ये गुरुवारी तुम्ही पांढरी वस्तू खरेदी करायची. बघा, आता आपण गुरुपुष्यामृत योग आहे तर बरेच जण काय करतात, योग चांगला असतो म्हणून कोणी गाडी खरेदी करतं, कोणी चांदी खरेदी करतं, कोणी सोनं खरेदी करतं, तर कोणी घर खरेदी करतं. कारण या दिवशी जी कोणती आपण खरेदी करतो तर ती सोनं असो चांदी असो तर ते आपल्या खूप आपल्याजवळ कायमचं ते टिकून राहतं, त्याला मोडण्याची वेळ येत नाही. त्याच्यामुळे या दिवशी थोडं गुंजभर का होणं सोनं चांदी तुम्ही आवर्जून खरेदी करा. पण बघा, सोनं चांदीपेक्षाही महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या रंगाची वस्तू, पदार्थ तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करा. कारण पांढरी वस्तू म्हणजे समजा तुम्ही किलोभर तांदूळ खरेदी करू शकतात, किलोभर साखर खरेदी करू शकतात. मग पांढरी वस्तूच का खरेदी करायची? तर बघा, पांढऱ्या वस्तूचा संबंध हा शुक्र ग्रहाशी संबंधित असतो. त्याने जी काही आर्थिक अडचणी असते, आर्थिक समस्या असतात तर त्या कमी होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे पांढरी वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करायची आहे. तांदूळ, साखर खरेदी करा आणि त्याचा गोडाचा नैवेद्य तुम्ही बनवा, खीर बनवा आणि त्या दिवशी आपल्या देवघरातली जे सर्व देव आहेत, माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना, दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना तुम्ही या दिवशी तांदळाची खीर, गोडाची खीर करून तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व काही करायचे आहे, सेवा करायची आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.